चैत्रातील चांदणी सांगते जगाला, चैत्रातील चांदणी सांगते जगाला, बहुजनांचा क्रांती सूर्य आज जन्म आला. धरणी हर्षाने नाचते, धरणी ही हर्षान नाचते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते, जयंती ही क्रांती कराया सांगते.
विषमतेला तुम्ही करा हद्दपार, समतेचे धडे त्यांना पटवा विचार. विषमतेला तुम्ही करा हद्दपार, समतेचे धडे त्यांना पटवा विचार. घर हे नका मोडू, मार्ग नका सोडू, घर हे नका मोडू, मार्ग नका सोडू, बहुजन संघटन मागते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते, जयंती ही क्रांती कराया सांगते.
संविधानास आता हाती तुमच्या घ्या रे, मनुवाद्यांचे आता डाव ओळखा रे. संविधानास आता हाती तुमच्या घ्या रे, मनुवाद्यांचे आता डाव ओळखा रे. रण हे नका सोडू, भाऊ भावा जोडू. रण हे नका सोडू, भाऊ भावा जोडू. समतेचे नाते जोडते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते. जयंती ही क्रांती कराया सांगते.
उठ गड्या तू या सत्कार्यासाठी, भले नसेल कोणी जनता तुझ्या पाठी. उठ गड्या तू या सत्कार्यासाठी, भले नसेल कोणी जनता तुझ्या पाठी. कर कार्य असे नेक, मनुवाद्या बसे मेख. कर कार्य असे नेक, मनुवाद्या बसे मेख. ही बुद्ध भूमी बुद्ध मागते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते. जयंती ही क्रांती कराया सांगते.
बुद्ध फुले ही चळवळ भीमाची, ही तो मनोजा ही किमया तयाची. बुद्ध फुले ही चळवळ भीमाची.
धर्म धम्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही पाईक व्हा रे.
धर्म धम्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही पाईक व्हावे, पंचशिलेचे पाईक व्हा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्या नदी धरला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
एकटीच घरामंदी राहू कशी, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी ग माय, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहेबांचं आज, सत्कार आहे माझ्या साहेबांचा आज. एकटीच घरामंदी राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी ग माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. बॅरिस्टराची ग बाई पत्नी असून, जाऊ कस तीच फाटक नेसून.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला तारा देत होता सारा, चोचितला तारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी तेरा तेरावरी पंग पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
थोडा आता वारसा विषय मी सुरू केल्यामुळे मी परत 2500 वर्षापूर्वी बुद्धांकडे जातो आणि तथागतांना, सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्ती झालेली आहे आणि ते आता त्यांच्या घरी आले, कपिल वस्तूमध्ये आले ते. पण पत्नी, आता तथागत गौतमांची पत्नी म्हणायचं नाही, सिद्धार्थ गौतमाची पत्नी, कारण आता ते बुद्ध झाले, बुद्धाला पत्नी नाही.
ती तिच्या महालात बसलेली आहे. बघा, वयाच्या 28व्या वर्षी ते घर सोडून गेलेले आहेत, 29व्या वर्षी, आणि वयाच्या 35व्या वर्षी 6 वर्षाची तपश्चर्या केल्याच्या नंतर बुद्धत्व प्राप्ती झालेली आहे. 6 वर्षानंतर घरी आलेले आहेत आणि यशोधरा त्यांना भेटायला येत नाही. त्यांना वडिलांनी निमंत्रित केलेलं आहे, कपिलवस्तूत या तुम्ही म्हणून. आली नाही. तुम्ही म्हणाल तिला का ती आली नाही, तिच्या मनात काही राग आहे का? अर्थात अनेकांना आपल्याला असं वाटतं की ती झोपेत असताना, तो राहुल छोटा असताना निघून गेले सोडून. पण माझं वैयक्तिक असं मत आहे की चर्चा केल्याशिवाय सिद्धार्थ गौतम गेले नसावेत, असं माझं वैयक्तिक मत आहे. एवढा मोठा माणूस जो पत्नीशी न बोलता कसा काय जाऊ शकतो? पण इतिहासकारांनी किंवा अन्य लोकांनी तशा पद्धतीने म्हटलेलं आहे. आणि शेवटी ते स्वतः आपले भगवान तिच्या महालात जातात आणि तिला म्हणतात की तुला असं वाटू शकतं की मी तुझा गुन्हेगार आहे. कदाचित बघा, एखादा पती आहे आणि पत्नी आहे आणि पती सोडून गेला न सांगता तर, आणि पुन्हा काही वर्षानंतर परत आला तिथे, तर पत्नीच्या वरती काय परिणाम होऊ शकतो. पण अशा वेळी सर्वात महत्वाची गोष्ट आहे की ती राहुलला काय म्हणते. ज्यावेळी राहुल जो लहान एकदम 7 वर्षाचा आहे, छोटा मुलगा, त्याला म्हणते तू जा आणि वडिलांकडनं तुझा वारसा हक्क माग. बघा, वडिलांना काय मुलाला काय सांगते, ते तुझे वडील आहेत, दिसतात ते भगवान बुद्ध, आणि त्यांच्याकडे जा आणि वारसा हक्क माग. आता वारसा हक्क काय आहे? जो भगवान बुद्ध झालेला आहे त्याच्याकडे धम्म हा संपत्ती आहे. आणि लक्षात घ्या, ज्या क्षणी हे वाक्य ती बोलली त्या क्षणी तथागतांनी त्यांचे 2 शिष्यांना आवाज दिलाय, सारीपुत्ता इकडे ये आणि ह्याला वारसा दे. कसला वारसा दिला असेल लक्षात आलं तुमच्या? तोही भिक्खू झाला. वारसा हा संपत्तीचा नसतो. जमीन जुमला, वडिलांची संपत्ती हा वारसा आपण भौतिक अर्थाने मानतो. खरा वारसा हा मूल्यांचा असतो. आज या दिवसानिमित्ताने मौजेगाव ग्राम पाचवली या ठिकाणी मला खूप येऊन आनंद वाटला आणि येथील लोकांनी खूप उत्साहाने संयुक्त जयंती जी साजरी केली त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करतो, मनापासून त्यांचा अभिनंदन करतो आणि त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो असे त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो.
कार्यक्रम डिले करून आज आपण हसत खेळत सगळ्यांनी आपला कार्यक्रम पार पाडला आणि त्याच्यामध्ये सेकंड प्राईज कोकण दर्पण ह्या संजय महाडिक टीम यांना द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आणि त्यांना आपण द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी देत आहोत.
ए, पकडा पकडा सर्वांनी.
सगळे सगळे. तीन सामने विन झाली, परंतु प्रथम दोन फेरीमध्ये ते पराभूत होऊन सुद्धा, म्हणजेच अपयश हेच यशाची पहिली पायरी असते, यश कधी नसतं. तर त्याच पद्धतीनं सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये जरी अपयश आलं तरी सुद्धा यशाच्या शिखराकडे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जसं आपल्या बंटी 11 याच्या टीमनं केलेलं आहे, तर त्यांनी प्रथम पारितोषिक जिंकलेलं आहे. सगळ्यांचं मनपूर्वक आभार.